आणि हे पहा, या तीनही नथ मी हातावर घेतलेल्या आहेत, ज्या की मी आत्ता बनवलेल्या आहेत. तर या तीनपैकी तुम्हाला जास्त कोणती नथ आवडली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. एक मरूनमध्ये डार्क, एक ग्रीनमध्ये आणि नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळच्या सुंदर दिवसाची सुरुवातसुद्धा खूप छान झालेली आहे. ती म्हणजे कामाने. कामाने अशी <laughs> की आता स्वयंपाक आवरलेला आहे आणि हा जो पसारा तुम्ही बघताय ना, तर हा पसारा आता मला आवरायचा आहे. काल आपण डीमार्टवरून आणलेला बाजार आहे. बाकीचं जे महत्त्वाचं होतं, ज्याचं त्याचं होतं, त्याने सगळ्यांनी उचलून ठेवला. आता हा किराणा, किराणा म्हणजे हा माझा भाग, म्हणजे स्वयंपाकघरातला, <laughs> त्याच्यामुळे तो माझ्या वाटणीचा राहिलेला आहे. तो आता मी उचलून ठेवते, आवरते सगळं. आणि काल आपण नवीन बॉटल्स आणलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आता मी स्वच्छ म्हणजे गरम पाण्याने धुवून घेतल्यात आधी आणि मग भरून घेतलेल्या आहेत, कारण आधीच्या बॉटल्स खराब झालेल्या खूप, त्याच्यामुळे मग म्हणजे हे केलं, नवीन बॉटल्स आणल्या. बऱ्याचशा गोष्टी नवीन आणलेल्या आहेत, पण त्या किरकोळ आहेत, त्या काही सांगण्यासारख्या नाही आहेत. त्याच्यामुळे ठीक आहे, तुम्हाला जसं दिसेल व्हिडिओमध्ये तसं तुम्ही समजून जा की ही वस्तू नवीन आहे म्हणून. तर असो, आता हा जो पसारा पडलेला आहे ना, तर तो मी पटकन आता आवरून घेते. स्वयंपाक झालेला आहे, त्यानंतर मग म्हणजे बाकीचे भांडी वगैरे ते सगळं आवरून घेते आणि मग थोड्या वेळाने तुमच्यासोबत गप्पा मारते. मंडळी, तुम्ही इथे बघू शकता, मी ही छानशी नथ आत्ता बनवलेली आहे आणि ही सुद्धा आपल्याला ऑर्डरचीच आहे. तर ही सुद्धा मी कंप्लीट केलेली आहे. मला इंस्टाग्रामवरून म्हणजे या नथीचा फोटो पाठवला होता आणि सेम तशीच करून हवी होती, म्हणून मग मी सेम बनवलेली आहे. तर ही नथ कशी झाली आहे आणि तुम्हाला आवडली का मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि नथ आवडल्यास नथीला लाईक नक्कीच करा. मंडळी, अजून एक ही छानशी नथ मी बनवलेली आहे आणि किती सुंदर दिसते बघा. त्याला छान असा झुमका लावलेला आहे आणि मस्त अशी छोटीशीच एकदम केलेली आहे. तर म्हणजे लहान मुलगीसुद्धा घालू शकते आणि मोठीसुद्धा घालू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही अशी. तर अशा पद्धतीने ही एक नथ बनवली आहे. तर तुम्हाला ही नथ कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर अशा पद्धतीने या दोन नथ मी आज कंप्लीट केलेल्या आहेत. एक ऑर्डरची आहे ही वाली आणि ही मी अशीच बनवलेली आहे. तर तुम्हाला या दोनपैकी कोणती चांगली वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि या स्नोव्याची मध्येच गडबड बघा, मी नथ दाखवते तर त्याला मांडीवर येऊन बसायचं आहे. हो थांब, तुला घालायचे का नथ? <laughs> तर अशा पद्धतीने या छान दोन नथ आता मी बनवलेल्या आहेत आणि यातली तुम्हाला कोणती आवडली आहे मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा. आणि फायनली आता ही तिसरी पण कंप्लीट झालेली आहे आणि आज एकूण 3 नथ बनवलेल्या आहेत. आणि हा स्नो या थांबा, मारा मारा मारा, <laughs> पळत सुटला. तर चला आता ही तिसरी पण कंप्लीट झालेली आहे आणि आता या तीनही मी हातावर घेते. तुम्हाला या तीनपैकी जास्त कोणती आवडली ती मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे पहा, या तीनही नथ मी हातावर घेतलेल्या आहेत, ज्या की मी आत्ता बनवलेल्या आहेत. तर या तीनपैकी तुम्हाला जास्त कोणती नथ आवडली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. एक मरूनमध्ये डार्क, एक ग्रीनमध्ये आणि एक रेडमध्ये, अशा तीन कलरमध्ये बनवलेल्या आहेत. आणि या तीनपैकी नक्की कोणती आवडली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर मंडळी तुम्ही ते बघू शकता, हे छानसं मंगळसूत्र मी बनवलेलं आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे. तर बघा या पद्धतीने, आणि म्हणजे लाँग पण छान आहे आणि घातल्यानंतर सुद्धा किती सुंदर दिसतं, एकदम मस्त वाटतं. मला तरी खूप आवडलं पर्सनली <laughs> आणि खरंच खूप छान दिसतंय, मस्त वाटतं एकदम. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि अजून बऱ्याचशा वस्तू बनवायच्या आहेत, नेकलेस बनवायचा आहे, फ्लॉवर ज्वेलरी पण बनवायची आहे, त्याची ऑर्डर्स आहेत आपल्याला. तर आता त्याचं साहित्य आणून घेते आणि मग बनवायला सुरुवात करेन. तोपर्यंत हे जे काही होतं म्हणजे जे ऑर्डरचं होतं ते बनवून घेतलेलं आहे. <laughs> आता हळूहळू पटपट, म्हणजे आता दिवाळी तर जवळ आलीच आहे, 8 दिवसावरच राहिली आहे असं म्हणायलाही हरकत नाही आहे. तर मग लवकरात लवकर आता बनवून घेण्याचा प्रयत्न करेन. आणि खरंच खूप सुंदर दिसतंय. याला मी थोडंसं वेगळ्या पद्धतीत पण करणार आहे. हे मला असं सांगितलेलं त्याच्यामुळे मी या पद्धतीत केलेलं आहे, तर मी वेगळ्याही पद्धतीत बनवणार आहे. तर तेही तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, कारण त्याचीसुद्धा आपल्याला ऑर्डर आहे. तर त्याचं साहित्य आणायचं, त्याच्यामुळे मग राहिलं आहे माझं, तर ते आणल्यानंतर मी नक्कीच बनवेन. आत्ता फक्त हे बनवलेलं आहे बघा या पद्धतीने. तर हेही खूप छान झालेलं आहे आणि खूप छान वाटतं. आणि असं सिम्पल माळेमध्ये काळ्या मण्यांमध्ये म्हणजे असं उठून दिसतं, असं भारी वाटतं, म्हणजे असं खरंच खूप छान असं दिसतं. तर अजून बऱ्याचशा म्हणजे बनवायच्या आहेत वस्तू, तर मी नक्कीच ते बनवेन आणि तुम्हाला ते पुढे पाहायला मिळणारही आहे. जसं की मी क्लास केला तर त्या क्लासचा काहीतरी फायदा होतो आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि आता लग्नसराई चालू होईल, सीझनही म्हणजे चालू होतो, तर ऑर्डरसुद्धा म्हणजे <laughs> चालू होतीलच आणि ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. मी कशा पद्धतीने मेकअप करते, काय करते, शिवाय म्हणजे सगळंच, बेबी शॉवर म्हणा किंवा ब्राईड म्हणा, सायडर मेकअप म्हणा, म्हणजे हर प्रकारचे मेकअप तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि अशा छान छान ज्वेलरीजसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला आत्ता इथपर्यंतच. आणि आज आहे बचत गटाची मीटिंग, आता मीटिंगला जायचं आणि मीटिंगवरून आल्यानंतर <laughs> बड्डेची पार्टी पेंडिंग होती माझ्या, तर ती आहे आज. त्याच्यामुळे कारण घटस्थापना होती लगेच दुसऱ्या दिवशी, 21ला बड्डे झाला आणि 22ला घटस्थापना होती, त्याच्यामुळे मग राहून गेली होती पार्टी, म्हणून मग आत्ता आहे, तर ती करण्यासाठी जायचं आहे. मग मीटिंग झाली बचत गटाची की लगेच जाणार आहोत, तुम्हाला तेही पुढे पाहायला मिळणार आहे. तर चला आधी आता बचत गटाच्या मीटिंगला जाऊन येते आणि नंतर मग पार्टी.
मोबाईल आहे बाळा.
या सगळ्यांनी जेवण करायला.
नको, आमचं होतं.
आम्हाला मिळू देत पहिलं.